Pathway मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. नमस्कार मित्रांनो, हे माझं ऑफिस आहे. आज मी आपणास आर टी आय याबद्दल माहिती सांगणार आहे. आर टी आय म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आपणास एखादी शासकीय कार्यालयातून जर माहिती प्राप्त करायची असेल तर ती माहिती कशा प्रकारे प्राप्त करायची, अर्ज करत थोडक्यात त्या माहिती करण्यासाठी जो अर्ज दाखल करायचा आहे त्या संदर्भात आपल्याला आवश्यक ती माहिती आपणास सांगणार आहे. सर्वप्रथम म्हणजे त्यासाठी आवश्यक गोष्टी कोणकोणत्या आहेत. अर्ज दाखल करताना सर्वप्रथम आपणास त्यासाठी आवश्यक दहा रुपयाचे जे न्यायालयीन तिकीट आहे ते या ठिकाणी स्टिक करायचं आहे. त्यानंतर ज्या कार्यालयातून आपण माहिती प्राप्त करणार आहोत त्या कार्यालयाचे नाव व पत्ता या ठिकाणी आपल्याला मेन्शन करायचा आहे. त्यानंतर जो अर्ज ज्याच्या वतीने आपण म्हणजे आपण स्वतः जर अर्ज दाखल करत असेल तर आपल्या या ठिकाणी स्वतःचं नाव तसेच या ठिकाणी आपला पत्ता विथ पिनकोडसहित मेन्शन करायचा आहे. त्यानंतर आवश्यक असलेली माहिती आवश्यक असलेली माहिती त्याचा तपशील, माहितीचा विषय, माहिती आपल्याला कोणती पाहिजे आहे त्या माहितीचं थोडक्यात वर्णन या ठिकाणी करायचं आहे शॉर्टमध्ये. त्यानंतर माहितीशी संबंधित कालावधी, या ठिकाणी ती माहिती कोणत्या तारखेतील, महिना, त्याचा वर्ष हे या ठिकाणी आपल्याला मेन्शन करायचं आहे. त्यानंतर आहे आवश्यक असलेल्या माहितीचे वर्णन, तर ही माहिती कोणत्या ठिकाणची आहे, त्याची दिनांक आहे, त्याचं आवश्यक त्याचं वर्णन आपल्याला या पूर्ण लाईनमध्ये करायचं आहे, जेणेकरून त्यांना माहिती प्रदान करताना थोडीशी सोपं जाईल. त्यानंतर आहे माहिती महत्त्वाचा ही आहे, माहिती टपालाद्वारे किंवा व्यक्तिशः कशी पाहिजे आहे त्या ठिकाणी आपल्याला हे मेन्शन करायचं आहे. टपालाद्वारे असेल तर आपण इथं टपालाद्वारे असं मेन्शन करू शकता, अदरवाईज व्यक्तिशः असं आपण मेन्शन करू शकता. त्यानंतर आहे टपालाद्वारे असेल तर कसं, सर्वसाधारण पाहिजे, नोंदणीकृत, शीघ्र यापैकी कोणते, तर शक्यतो आपण या ठिकाणी शीघ्र पण घेऊ शकता, अदरवाईज वैयक्तिक पण माहिती आपण मागू शकतो. तसेच अर्जदार या त्यानंतरचा जो कॉलम आहे, अर्जदार हा दारिद्र्य रेषेखालील आहे का, असेल तर हो अथवा नाही, आणि त्या ठिकाणी या ठिकाणी आपली सही, या ठिकाणी आपलं दिनांक अर्जाचा, हे टाकून आपण बाय पोस्टाने स्पीड पोस्ट, रजिस्टर पोस्ट आपण पाठवू शकता. अर्ज पाठवून दिल्यानंतर तीस दिवसाच्या आत संबंधित विभागास माहिती देणे हे बंधनकारक आहे. जर तीस दिवसाच्या आत त्यांनी माहिती दिली नसेल तर आपण तीस दिवसाचा कालावधीनंतर संबंधित विभागाच्या अप्पर ऑथॉरिटीकडे आपण अपील दाखल करू शकतो. अपल अपील दाखल करण्याचा पिरियड हा तीस दिवसाचा आहे. तर अपील जर ती माहिती प्राप्त झाली नाही तर त्यासाठी जो अर्ज करायचा आहे अपीलचा तो वेगळा आहे, तो पुढच्या भागामध्ये तो अर्ज मी आपणास सांगतो. धन्यवाद.